नमस्कार मंडळी, सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर तुम्हाला थंबनेल आणि टॉपिक वाचून कळलं असेल आजचा जो विषय आहे तो काय आहे. तर हो, मी थायरॉईडविषयी बोलते. थायरॉईड म्हणजे काय, थायरॉईड हे कसं वाढतं, थायरॉईड हे कुणाला आहे, मलाही आहे आणि स्त्रियांच्या बाबतीत जास्त असू शकतं. थायरॉईडमुळे खूप काय घडू शकतं, प्रेग्नेंसी बा सारखं सारखं अबॉर्शन होणं किंवा जे काही थायरॉईडचे गुणधर्म आहेत, हायपोथायरॉइडिझम जे आहे त्याने वजन कमी होतं, पण जे थायरॉईड आहे त्याने वाढतं, ज्यात मी मोडते. तर थायरॉईड जे आहे ते असं लक्षण आहे की तुमचं अंग सुजलं जातं. हे बघा, माझा हा गळा सुजलेला दिसतोय तुम्हाला, सुजलाय, हे हात पाय सुजलेत, हाता हाताला मुंग्या येतात, मी काम पण करू शकत नाही कधी कधी, असे माझे हात होऊन जातात. झोपेत तर काय हात उचलताच येत नाहीत, अशी माझी अवस्था होती. कारण की मी सुद्धा एक थायरॉईडची पेशंट आहे आणि मी गेले सात आठ वर्षापासून मी थायरॉईडची गोळी खाते. जसे माझे रिपोर्ट येतील तसे माझी गोळी चेंज केली जाते. कधी कधी मी दोनशे एम जी, त्यानंतर शंभर एम जी, कधी दीडशे, कधी पन्नास, कधी सेवन्टी फाय, पंच्याहत्तर किंवा पंचवीस. एकदम नॉर्मलला माझं थायरॉईड आलं होतं. मी गेले वर्षभर म्हणजे प्रेग्नेंसी राहिल्यानंतर एक दीड वर्ष मी गोळी खाल्ली आणि ती माझी तेव्हापासून ट्वेंटी फाईव्ह म्हणजे गेल्या दीड दोन वर्षात माझी पंचवीस एम जीचीच माझी गोळी होती. आणि मी मूर्खपणा केला, म्हणजे माझ्या पोटातली जी गाठ झाली ती गाठीचं ऑपरेशन केलं, ती गाठ काढली गेली मागे मार्चमध्ये आणि तसा व्हिडिओही आहे आपल्या चॅनेलवरती. तर ती गाठ जी आहे ती काढली आणि सिव्हिलमधील डॉक्टर म्हणले होते थायरॉईडचा इथे काय विषयच नाही. आणि माझंही म्हणणं असं झालं की आता काही लेकरांसाठी थायरॉईडच्या मी गोळ्या खाल्ल्या सात आठ वर्ष, कारण की प्रेग्नेंसी टिकत नव्हती. आणि त्यानंतर थायरॉईड वाढलेलं असेल तर ते बाळाच्या मेंदूपर्यंत रक्ताचं जे पचन क्रिया क्रिया जी आहे किंवा जे श्वसन असतं ते त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. म्हणजे रक्त जे बाळापर्यंत पोहोचलं पाहिजे एक मातेकडून तर ते पोहोचलं जात नव्हतं. तर असं काहीसं होतं आणि म्हणून ते माझ्या डोक्यात वारंवार खेळत होतं, कारण की मी त्यातून गेली. थायरॉईडमुळे बऱ्याच अशा गोष्टी आयुष्यात घडून गेल्या ज्या नको होत्या. चार पाच वर्ष माझे असेच गेले लग्नानंतरचे, असं झालेलं. आणि मग मी कंटिन्यू कंटिन्यू अशा मी गोळ्या खात राहिले आणि गोळ्या खात राहिले. आणि मनाने मी आत्ता एक सहा महिन्यापूर्वी जो कार्यक्रम केला म्हणजे गोळ्या न खाण्याचा, त्याच्यामुळं ही माझी अवस्था आहे. अंग फुगतंय, सगळ्यांना असं वाटतंय. ऐंशी किलो वजन झाले माझं, एटी के जी, तर एवढं माझं वजन झाले आणि कुणी विश्वास करू शकत नाही. म्हणणारे मला म्हणतात घरात बसून तुला काय काम आहे, म्हणून तुझं वजन वाढलंय, खाती पिती तुला काय झालंय, तुझं वजन वाढलंय. आणि मलाही तसंच वाटत होतं, कारण की कसं असतं आपल्या आजूबाजूला जसं नेचर असतं जे आपल्याला बोलतात तसं आपण घडत जातो असं होतं. आणि हां, मला पण तसंच वाटतंय की आता त्याच्यामुळंच झालं असेल, पण नाही, हे जे कारण आहे माझ्या डॉक्टरांनी मला सांगितलं थायरॉईडमुळं होतं आहे, म्हणजे वजन पण आटोक्यात नाही. आणि जे माझ्या हाताला मुंग्या येतात, आता माझ्या आईने तर इकडं बघ तिकडं बघ, देवाचं बघ धर्माचं बघ, हे सगळं चालू केलं. माझा देवावर विश्वास नाही असं नाही, देवावरही आहे, पण मी प्रॅक्टिकलीसुद्धा तेवढेच आहे. कारण की बऱ्याच म्हणजे हे बघा गोळी बघून आता मी एक तीन आठवडे झालं ही गोळी चालू केली. आता माझ्या हाताला ज्या मुंग्या येत होत्या त्या थोड्याफार कमीच, शंभर टक्के कमी असं म्हणणार नाही मी, आणि पन्नास टक्केही कमी असं म्हणणार नाही, थोड्याफार कमीत. कारण की मला एखादा असा तांब्या जरी मी हाताने उचलला तर तो हातातून सटकायचा, अशी माझी अवस्था होती. झाडू घेतला तर तो पण सटकायचा. आणि काम तर वेळेवर व्हायला नको. पोरगीच्या शाळेचा टायमिंग दहाचा, मी वेळेवर तिला शाळेतही सोडू म्हणजे आवरत नव्हती, अशी माझी अवस्था होती. कसे गेले माझा मागचे एक दोन महिने ते मलाच माहिती, कारण की जेव्हा ते थायरॉईड उद्भवायला लागतं, बाहेर निघायला लागतं आणि तेव्हाच मग आपल्याला कळतं. आता सध्यासुद्धा माझे हे जे बोट आहेत हाताचे झनझन झनझन असे करतात, जणू काय असं हातातून काहीतरी फिरतंय, मुंगा वगैरे आल्यावर कसं होतं बघा तसं होतंय, असं माझं थायरॉईड. आणि हा व्हिडिओ त्या नववधूसाठी खूप महत्त्वाचा राहील, कारण की लग्न झाल्यानंतर बाळाची प्लॅनिंग प्रत्येकजण करतं आणि एक सहा महिने झालं किंवा वर्षभर झालं की लगेच असं वाटतं की आपलं बाळ असावं. पण मी त्यांना सांगेल की तुम्ही सगळ्यात अगोदर तुम्ही थायरॉईडची टेस्ट घ्या. तुमचं थायरॉईड चांगलं असेल तर तुम्ही पुढचा चान्स घेऊ शकता बाळासाठी, किंवा तुमच्या इतर ज्या टेस्ट असतील, तुमचे जे जवळचे क्लिनिक असेल तिथं जाऊन तुम्ही काही टेस्ट असतात, माता आई होण्याच्या अगोदर ज्या काही टेस्ट असतात तर त्या तुम्ही करून घ्या, कारण की आपल्यामुळे बाळाला त्रास नको. आता माझं जेव्हा फर्स्ट अबॉर्शन झालं होतं तीन महिन्याचं, तीन महिन्याचं बाळ झाल्यावर पोटातच, तेव्हा थायरॉईडची टेस्ट केली होती, म्हणजे दोन महिन्याचं झाल्यावरच केलं होतं, पण रिपोर्ट यायला एक आठ दहा दिवस लागले. आणि ते मी एक्झामसाठी गेलेले गावाकडे बारावीच्या, आणि मग ते एक्झामसारखं चालू होते दोन दिवस तीन दिवस, आणि बोर्डाचे एक्झाम होते, त्याच्यामुळं मी दुर्लक्ष केलं, म्हणजे रिपोर्ट लवकर काय आणले नाहीत, लॅबवाल्याकडे राहिलं. आणि दुर्लक्ष म्हणजे तिसऱ्या दिवशी तर थायरॉईडचे रिपोर्ट येतात, पण मी गेले एक आठ दिवसानंतर. आता त्या रिपोर्टमध्ये जे आहे ते आहे. एकदम थायरॉईड इतका हाय लेवलला होतं तेव्हा ना, मी काय सांगू, ते थायरॉईडचे रिपोर्ट बघता क्षणी सोनोग्राफीच्या अगोदरच डॉक्टर्स म्हणले हे बाळ ठेवण्याचा अर्थ नाही, कारण की त्याच्यापर्यंत जे काही एक आईकडून पोहोचायला पाहिजे रक्ताचं श्वसन म्हणा काय असेल ते मला काही व्यवस्थित असं सांगता येणार नाही, पण ते पोहोचत नाही. आणि सोनोग्राफीतसुद्धा तसंच आलं. आणि एक काही गोष्टी असतात ज्या आपल्याला हव्या हव्याशा वाटतात ते आपल्यापर्यंत ठेवत नाही, पण असं जे झालं ते झालं. पण आत्ताचे जे काही नवीन असतील, नववधू असतील, तर त्यांनी मात्र काळजी घ्या, एवढंच मला सांगायचं आहे. आणि माझ्या ताया आहेत इथून सातारमधून आहेत, आता मी त्यांचं इथं नाव घेत नाही, किंवा इकडनं वाईकडून सुद्धा आहेत आणि बऱ्याच म्हणजे इकडून तिकडून आहेत. मला विचारता म्हणजे मी जेव्हा जेव्हा प्रेग्नन्सीचे व्हिडिओज टाकते, जे आता रँक करता कधी करत नाहीत, त्यांना कधी कधी बघून जातात आणि तेव्हा त्या विचारतात, ताई थायरॉईड कसं असतं गं, तू कुठे राहते गं, आता याबद्दलची डिटेल माहिती, तू कुठल्या डॉक्टरांकडून ट्रीटमेंट घेतली गं. तर मला सांगायला आवडेल, मी बरेच डॉक्टर चेंज केलेत. एक डॉक्टर असा नाही, माझ्या गावाकडं अगदी बीड पाटोदा तिकडे घे, मी इथं राहून सातारमध्ये राहून तिकडून ट्रीटमेंट एक वर्षभर घेतली. सहा सहा महिने चेंज करता करता वाई पाचवड सातारमध्ये एक तीन चार हॉस्पिटल चेंज केले, पण मला मी जिथून फरक पडला नाही त्यांचं नाव घेणार नाही, कारण की कसं असतं ज्याचा त्याचा अनुभव वेगळा वेगळा असतो. आणि मला जो फरक पडला आहे स्मिता कासार मॅडम, तर तुम्ही इथे जाऊ शकता, सदर बाजारमध्ये आहे सातारमध्ये. कासार मॅडम खूप चांगल्या मॅडम आहेत. एकदम आपण एखादा शब्द जरी बोललो तोंडातून तर त्यांना लगेच ओळखून जातं की नक्की काय आहे ते, आणि ते न काही बोलता आपलं जे उपचार आहे ते योग्य रीतीने करता. तर अशा त्या मॅडम आहेत. आणि मी तर त्यांच्याकडे बघा दोन हजार एकोणीसपासून मी त्यांच्याकडे म्हणजे प्रेग्नेंसी राहण्याच्या अगोदरपासून बाळ झाल्यानंतर किंवा आत्तापर्यंतसुद्धा, आत्ता मला थायरॉईडमुळं पाळीसुद्धा वेळेवर येत नाही अशी लक्षणं आहेत माझी. पाळी महिन्याला नाही, पंधरा दिवसाला पाळी येते. आता गणपतीमध्ये मी काय केलेलं, दहा दिवसाच्या गोळ्या मी मॅडमकडून लिहून आणल्या की मला पाळी येऊ नये म्हणून. घरात गौरी गणपती, गौरी नाही आहेत पण गणपती आहेत आणि मग करायला कोण नाही, आणि ते शेवटी रू रेंटच्या रूममध्ये जरी पिरियड्स आले तर थांबायचं कुठं, तर असा प्रॉब्लेम मी मॅडमना सांगितला. त्यांनी मला तशा गोळ्या दिल्या. दहा दिवस कंटिन्यू मी गोळ्या खाल्ल्या. आता बघा माझी पिरियड जे आहेत मला बरोबर अठराव्या दिवशी यायच्या. म्हणजे हे सगळं मॅडमने विचारलं तुला थायरॉईडमुळेच होतं आहे, आणि तू पागल झालीस का गं, अशा पण मला बोलल्या. आणि आयुष्यभर तुला गोळी खायची, एक दिवस नाही खायचं असंही बोलल्या. मी यावर त्यांना काहीच बोलले नाही, कारण की आता चूक माझी होती. त्यांनी मला आधीही सांगितलं होतं तुला गोळी कंटिन्यू खायची, पण माझ्या डोक्यात वेगळेच विचार, आता कशाला खायचं आहे, कंटाळा करून मी ती गोळी सोडून दिली. पण तुम्ही तसं करू नका आणि मी इथून पुढे तसं करणार नाही. आता ही जी गोळी दिले मला तीन महिने कंटिन्यू खायची आणि तीन महिन्यानंतर माझे मला रिपोर्ट्स बघायचे की नक्की कसे येतील, कमी झाले तर देवाची कृपा, स्वामी समर्थ आहे तर सांभाळून घ्यायला. पण कसं असतं, थायरॉईडमुळं एखाद्याला वाटतं किती तयार आहे, किती हे ते, पण माझं मला माहिती किंवा ज्या व्यक्तीला थायरॉईड आहे त्याला माहिती नक्की काय होते. हे बघा, सूज, पूर्ण सूज. केस माझे कधीच गळत नव्हते, आता माझे केसही गळू लागलेत. आणि जे हायपोथायरॉइडिझम असतं त्या व्यक्तीचं वजन एकदम कमी होतं, एकदम अशी लुकडी व्यक्ती होती ती, एकदम असं केस पण खूप जास्त गळतात. आणि ते ती जी व्यक्ती आहे खूप जेवण करते, खूप करते, म्हणजे सारखं सारखं ते म्हणजे भूकच लागते असं होतं. पण मी काय करते, सकाळी चहा पिते, ते पण चपात्या करत करत चहा पिते. डायरेक्ट दुपारी दीड दोनच्या वेळेस मी जेवण करते. म्हणजे मी जेवण माझं दुपारी आणि संध्याकाळी तर खाल्ले तर खाल्ले, नाहीतर नाही. म्हणजे एक टाईम माझं पूर्ण जेवण असतं, असं जेवण आहे. आणि न काही म्हणजे खातासुद्धा हे असं अंग फुगत जाते. आणि ह्याला म्हणायचं <laughs> काय म्हणायचं मला कळत नाही, पण असो. तर बघा आजची जी माहिती आहे ती तुम्हाला कशी वाटली. आणि प्रेग्नेन्सीसाठी तर मी सांगेल तुम्ही थायरॉईड नक्की चेक करा. आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला कसा वाटला, आता तुम्हाला कळलंच असेल की थायरॉईड आणि हायपोथायरॉईड म्हणजे काय. तर अजूनही काही शंका असेल तर तुम्ही मला कमेंटद्वारे नक्की विचारू शकता, मी नक्कीच त्याचा रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. आणि चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया करून सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून मी जेव्हा जेव्हा नवनवीन व्हिडिओज अपलोड करेल तेव्हा तुमच्यापर्यंत त्याचे नोटिफिकेशन जे आहे ते सर्वात अगोदर येईल आणि तुम्ही लगेच ते व्हिडिओ बघू शकतात. तर भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. तर तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना माझा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. बाय.